संत नामदेव महाराज यांचा चारशे चौऱ्याहत्तरवा संजीवन समाधी सोहळा भक्तिभावाने साजरा. एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्थेतर्फे यंदाही दोन ऑगस्ट रोजी संत नामदेव महाराज यांचा सहाशे चौऱ्याहत्तरवा संजीव समाधी संजीव समाधी सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरा करण्यात आला. वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्याचे आयोजन एकता एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्थेतर्फे करण्यात आले. सकाळी दहा वाजता सुभाष चौकातील महालक्ष्मी मंदिर येथून मिरवणुकीस सुरुवात झाली. पालखीस प्रारंभ करण्यात आला. संतांच्या पालखीचे पूजन अखिल भारतीय शिंपी समाज मध्यवर्ती संस्था उपाध्यक्ष शिवाजीराव शिं शिवाजीराव शिंपी, उद्योजक आघाडीचे प्रमुख उपप्रमुख दीपक निकुम यांच्या हस्ते सपत्नीक झाले. श्री महालक्ष्मी पूजन समाज अध्यक्ष चंद्रकांत जगताप यांच्या यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आले. त्यानंतर संतांच्या मिरवणुकीस सुरुवात होऊन मिरवणूक सुभाष चौक मार्गे सर्राफ बाजार, रथ चौक येथून बालाजी मंदिर देवस्थान येथे समारोप करण्यात आला. यावेळी मिरवणुकीचे अग्रभागी सजविलेल्या बग्गीवर संत नामदेव महाराज यांच्या प्रतिमा आरूढ करण्यात आली होती. नंतर संतांची पालखी होती. ठिकठिकाणी पालखीचे पूजन करण्यात येत होते. यावेळी महिला मंडळ पदाधिकारी संत नामदेव महाराज व विठ्ठल भक्तीच्या गजरात हातात टाळ घेऊन भक्तिभावाने भक्तिभावात रंगून नृत्य सादर करीत होत्या. फुगड्या देखील खेळत होत्या. जय भरारी ग्रुपच्या महिला देखील या मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून माजी महापौर सीमा भोळे, जयश्री महाजन, माजी नगरसेवक अश्विन सोनवणे, अमर जैन, समाजसेविका मंगळाबारी, समाजसेवक मुकेश बाविस्कर, रेखा कुलकर्णी, ऋतुजा संत यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी समाज अध्यक्ष चंद्रकांत जगताप, उपाध्यक्ष सं जितेंद्र कापडणे, सचिव सुधीर जाधव, कार्याध्यक्ष किशोर निकुम, कोषाध्यक्ष प्रसन्न कापुरे, मार्गदर्शक मोहन सोनवणे, श्रीराम सोनवणे, सतीश सोनवणे, शरद कापडणे यांच्यासह महिला अध्यक्ष सारिका शिंपी, उपाध्यक्ष भारती निकुम, सचिव रेखा कापडणे, सहसचिव वैशाली जाधव, कार्याध्यक्षा मनीषा निकुम, रजनी शिंपी, वंदना जगताप, सुनीता शिंपी, आशा जाधव, परमिला सोनवणे, करुणा सोनवणे, इलकंदरी भंडारकर, मानसी भंडारकर, मनीषा खैरनार आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार संस्था सचिव सुधीर जाधव यांनी मानले. यावेळी बाराशे समाज बांधवांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
विठ्ठल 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 विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम. कोणे कोणे विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. मथुरामा आवेला हरी ओम विठ्ठला. मथुरामा आवेला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
श्री राम जी का परचम लहरा के आए भगवान आए भगवान।
सुपारीच्या खैरदार दारवर संद्राने कोर, सुपारीच्या खैरदार दारवर संद्राने कोर. सुपारीच्या खैरदार दारवर संद्राने कोर, सुपारीच्या खैरदार दारवर संद्राने कोर. गार देव नवो देव वर तुळसा हिरवी गार, गार देव नवो देव वर. बोलवणी साळुंकी मैना.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. कोणे कोणे विठ्ठला हरी ओम विठ्ठला. कोणे कोणे विठ्ठला. मथुरा मावेला हरी ओम विठ्ठला. मथुरा मावेला हरी ओम विठ्ठला. वासुदेव विठ्ठला हरी ओम वासुदेव विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. गोकुळ आवेला हरि ओम विठ्ठला. गोकुळ आवेला हरि ओम विठ्ठला. नंदबाबा ओम विठ्ठला. आवेला हरि ओम विठ्ठला. देवाळमा आवेला हरि ओम विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. जुनागड आवेला हरि ओम विठ्ठला. जुनागड आवेला हरि ओम विठ्ठला. नरसिंह मेहताए विठ्ठला हरि ओम विठ्ठला. नरसिंह मेहताए.
नाचय पोरी लाव ठुमका वासावरी नाशी तनका.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठला. वीरपूर्वा आवेला हरि ओम विठ्ठला. जलारामे विठ्ठला हरि ओम विठ्ठला. जलारामे विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. पंढरपूरमा आवेला पांडुरंग विठ्ठला. पुंडलिक विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. तुला ढोल रे वगाड मारे ही.